अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचे साक्षीदार असलेले पिंपरी विधानसभेचे आमदार anna bansode यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महायुतीकडनं anna bansode यांचाच एकमेव अर्ज होता, त्यामुळे साहजिकच त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. हे anna bansode नेमके आहेत कोण, त्यांची राजकीय कारकीर्द काय आहे, सुरुवात कशी झाली आहे, याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. तर वाटेल त्या परिस्थितीत अजित पवारांना साथ देणाऱ्या या त्यांच्या कट्टर समर्थकाला अजित पवारांनी मोठं गिफ्ट दिलंय. ज्या पहाटेच्या शपथविधीनं अजित पवार कायमच चर्चेत असतात, त्या शपथविधीचा साक्षीदार म्हणजे anna bansode. तर याच anna bansode यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी महायुतीकडून केवळ anna bansode यांचा एकमेव अर्ज होता, त्यामुळे साहजिकच anna bansode यांची बिनविरोध निवड झाली आहे. anna bansode हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे. ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघातनं आमदार म्हणून निवडून आलेत. सुरुवातीला 2009 मध्ये ते आमदार झाले आणि त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा ते आमदार झालेत. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर अजित पवार यांच्यासोबत ते राहिले आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा त्यांनी बाजी मारली. anna bansode यांचा राजकीय प्रवास नेमका कसा राहिला आहे त्यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. anna bansode यांचा जन्म हा 4 मे 1968चा. त्यांचं शिक्षण हे 12वी आणि ITI झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ते आहेत. तर त्यांचा मतदारसंघ हा पिंपरी विधानसभा आहे, जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यांची राजकीय कारकीर्द म्हणजे 1997 आणि 2002 या सालात सलग 2 वेळा ते नगरसेवक राहिलेत. दरम्यान स्थायी समिती अध्यक्षपदी सुद्धा त्यांची निवड करण्यात आली आहे. पुन्हा 2019 आणि 2024 ला सलग 2 वेळा ते आमदार म्हणून त्यांचा विजय झालाय. आमदारकीची त्यांची तिसरी टर्म. अजित पवार यांचे कट्टर समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पिंपरीतला प्रमुख चेहरा. सुरुवातीला anna bansode यांचा पानटपरीचा व्यवसाय होता. त्यानंतर कालांतराने नगरसेवकाची संधी त्यांना मिळाली. नगरसेवकापासून सुरू झालेला anna bansode यांचा राजकीय प्रवास आता विधानसभेच्या उपाध्यक्षपदापर्यंत येऊन ठेपलाय. पुण्यातील पिंपरी चिंचवड महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचं, विशेषतः अजित पवारांचं वर्चस्व होतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा शिलेदार म्हणून anna bansode यांच्याकडे पाहिलं जातं. पहाटेच्या शपथविधीलाही अजित पवारांकडनं anna bansode यांना फोन आला होता आणि अजित पवारांच्या या शपथविधीला anna bansode हे साक्षीदार होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरही anna bansode यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. त्यामुळे अजित पवारांच्या या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची चर्चा या निमित्तानं पुणे जिल्ह्यात होते. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.